अकोला तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायतीपैकी एक असलेल्या कुरणखेड येथे रमाई घरकुल योजनेअंतर्गत 2019-20 मध्ये मंजूर घरकुल यादीचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. तत्कालीन ग्रामपंचायतच्या कार्यकाळामध्ये सदर यादीला मंजुरात मिळाली होती. मात्र विद्यमान ग्रामपंचायतकडे या यादीबाबत तक्रारी दाखल करण्यात आलेल्या असल्यामुळे ग्रामपंचायतने याबाबत या यादीत सुधारणा करून प्रस्ताव सादर केल्यामुळे या यादीचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. याबाबत तत्कालीन उपसरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य यांनी यादी बदलविण्याचे षडयंत्र होत असल्याबाबत तक्रार दाखल केली. मात्र विद्यमान सरपंच यांनी सर्व आरोप फेटाळून लावत यादी बनविताना शासकीय दिशानिर्देशाचे पालन न झाल्यामुळे यादीत दुरुस्ती करण्यात आल्याचे म्हटले आहे. कुरणखेड येथील रमाई आवास घरकुल योजना अंतर्गत गावातील 249 लाभार्थ्यांची निवड करण्यात आली. यातील 2019-20 मधील 37 घरकुल मंजूर करण्यात आले असून त्यांचा निधी उपलब्ध आहे. परंतु या यादीमध्ये फेरबदल करण्याचा सत्ताधारी ग्रामपंचायत षडयंत्र करत असल्याचा आरोप माजी सरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सुशील मोहोड यांनी केला आहे. तत्कालीन ग्रामपंचायतने घरकुल यादी बनविताना शासनाने ठरविलेल्या दिशानिर्देशाचे पालन केलेले नसल्याबाबत प्रगती नवनीत पांडे यांनी सांगितले. सर्वप्रथम मंजूर 37 लाभार्थ्यांमध्ये 4 लाभार्थी हे दिव्यांग असल्याचे दाखवून त्यांच्या घरकुलाच्या यादीत समावेश करण्यात आला होता. याबाबत पंचायत समिती प्रशासनाने दिव्यांग असल्याबाबतचे प्रमाणपत्र सादर करण्याबाबत सुचविले असता या चारही लाभार्थ्यांनी आपले दिव्यांगाचे प्रमाणपत्र सादर केले नाही. त्यामुळे पंचायत समिती अकोलातर्फे हे घरकुल रद्द करण्यात आले. तसेच एक लाभार्थी मातंग समाजाचा दाखविण्यात आला. त्यामुळे 5 लाभार्थ्यांना केवळ तत्कालीन ग्रामपंचायतच्या चुकीमुळे घरकुलापासून वंचित व्हावे लागले. त्यात विद्यमान ग्रामपंचायतचा कोणताही सहभाग नाही. तसेच या यादीबाबत लेखी स्वरूपाच्या तक्रारी ग्रामपंचायतला दाखल झाल्या होत्या. त्या अनुषंगाने 30 मार्च 2021 रोजी हा विषय ग्रामसभेत घेऊन सुधारित यादी पुढील कार्यवाहीसाठी पाठवण्यात आली. सर्व पात्र लाभार्थी हे अनुसूचित जातीचेच असल्याने दलित समाजाला वंचित ठेवण्याबाबतचे केले गेलेले आरोप केवळ राजकीय द्वेषाने प्रेरित आहेत, यात कोणतीही सत्यता नाही. कोणत्याही दबावाला बळी न पडता पारदर्शकपणे ग्रामपंचायतचे काम चालू असून बोगस व बेकायदेशीर मार्गाचा अवलंब केला जाणार नाही, असे सरपंचा प्रगती नवनीत पांडे यांनी सांगितले आहे. बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, Murtijapur.